आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
अरबाज हरुणभाई खतीब यांचा वाढदिवस मिरजेतील विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. मिरजेतील योजना आश्रम समतानगर इथं विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप आणि लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. तर Republican Party of India Ashok Kamble गट यांच्या वतीने मिरजेतील ऑफिसमध्ये केक कापून अरबाज हरुणभाई खतीब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेला राजकीय, सामाजिक, शिक्षण आणि पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. तर हरुणभाई खतीब मित्र परिवारातर्फे फटाक्याची आतषबाजी करत केक कापून अरबाज हरुणभाई खतीब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे स्टेशन परिसरातील खोके मालक संघटनेच्या वतीनंही अरबाज खतीब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि शुभेच्छा देण्यात आल्या. तर के जी एन रिक्षा स्टॉप, माणिकनगर, हिंदू मुस्लिम महिला मंडळ खाज वसाहत, चनया अण्णा समतानगर, नवक्रांती गणेश उत्सव मंडळ मिरज, शेख बॉईज खाज वसाहत, नॅशनल रेल्वे मजदूर युनियन मिरज, स्वराज्य ग्रुप खाज वसाहत, मलिक पठाण मित्र परिवार यांच्या वतीने मिरजेतील स्टेशन रोड, कोल्हापूर चाळ, खाजा बस्ती, समतानगर, माणिकनगर या ठिकाणी अरबाज हारूनभाई खतीब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अरबाज हारूनभाई खतीब यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.